नारीगावच्या सरपंच सौ स्वाती अमोल रानमाळ यांना आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान. कैलासवासी रामगोंडा बापुराया चौगुले बहुद्देशीय संस्था, सिद्धापूर, तालुका मंगळवेढा यांच्या वतीनं सिद्धापूर फेस्टिवल 2025 अंतर्गत दिला जाणारा राजकीय क्षेत्रातील आदर्श सरपंच पुरस्कार बार्शी तालुक्यातील नारीगावच्या सरपंच सौ स्वाती अमोल रानमाळ यांना देण्यात आलाय. सिद्धापूर फेस्टिवल अंतर्गत सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, कृषी, साहित्य, आरोग्य, राजकीय क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. यावर्षी राजकीय क्षेत्रातील हा पुरस्कार हा बार्शी तालुक्यातील नारीगावच्या सरपंच सौ स्वाती रानमाळ यांना देण्यात आला. हा पुरस्कार पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या पत्नी सौ अंजलीताई आवताडे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी गटशिक्षण अधिकारी डॉक्टर बिभीषण रणदिवे, प्रदीप खांडेकर, बापुराया चौगुले, सचिन चौगुले, गजानन पाटील हे उपस्थित होते. यावेळी अमोल रानमाळ, इब्राहिम काजी, वैभव माळी, सूरज मोरे उपस्थित होते.